पाहिलेलं नाहीये. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आज ज्या शिक्षिका आपल्यासोबत उपस्थित आहेत त्या अनेक दुर्गम ठिकाणी शिक्षण दानाचं काम करतायत, पण त्यांना म्हणावा तसा न्याय मिळत नाहीये. तुम्ही कुठनं आलेला?
मी सुद्धा दुर्गम भागातच काम करते. आम्हाला आमच्या शहरापासून 25 किलोमीटर जाणं येणं म्हणजे 50 किलोमीटरच्या अंतरावर जाणं येणं करावं लागतं. ज्या मुलांनी कधी कॉम्प्युटर बघितला सुद्धा नाही, ज्यांनी कधी त्याची कल्पना सुद्धा केली नाही, अशा मुलांना आम्ही तो कॉम्प्युटर हातामध्ये घेऊन अक्षरशः त्यांचा हात हातात घेऊन ते माऊस चालवण्यापासून तर त्या बटनां सांगण्यापर्यंतचं काम आम्ही करतो. जे एखाद्या अतिशय म्हणजे सुशिक्षित शिक्षकांना सुद्धा जे कॉम्प्युटरचं नॉलेज नाही ते आम्ही त्या 5वी 6वीच्या विद्यार्थ्यांना देऊन त्यांच्याकडून ते करून घेतलेलं आहे. आज जर आमच्या शाळेमध्ये कोणीही भेट दिली तर आमच्या 5वी 6वीचा विद्यार्थी तुम्हाला अतिशय म्हणजे 12वी काय ग्रॅज्युएशन लेवलचा विद्यार्थी सुद्धा जे कॉम्प्युटरचं नॉलेज त्याला नसेल तो 5वी 6वीच्या विद्यार्थ्यांकडून त्यांना मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही शासकीय इमारतीत काम करतो, शासकीय काम करतो, शासकीय दस्तऐवज, शासकीय नियमांच्या आधारे काम करतो, तरी सुद्धा आम्ही शासकीय नाही, हा सगळ्यात मोठा म्हणजे प्रश्न आमच्या समोर आहे. त्यानंतर आमचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आम्ही इथे लागलो. आता जर आम्हाला ग्रॅज्युएशनच्या पुढे काही शिकायचं असेल तर आम्हाला असा निर्बंध लागला येतो की तुम्ही 11 ते 5 शाळेमध्ये असता किंवा 10:30 ते 5 शाळेत असता, त्या कालावधीत तुम्ही शाळेमध्ये सही करता. जर तुम्ही इथे 10:30 ते 5 असाल तर तुम्ही दुसरीकडे शिक्षण कसं घ्याल? म्हणजे आमचं शिक्षणावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. जर आम्हाला पुढे शिकायची इच्छा जरी असेल तरी सुद्धा आम्ही शिकू शकत नाही. आज आम्ही आहे त्या जागेवर आहे, उद्या जर हे आम्हाला काढून टाकत असतील तर मग आमचं अस्तित्व काय? मग आम्ही आहोत त्याच जागेवर राहू, त्यानंतर आमचं एजही बार होऊन जाईल, त्यानंतर आमचं शिक्षणही अति राहणार नाही, कारण की दिवसेंदिवस आपण बघतोय की कॉम्पिटिशन वाढत चाललेली आहे. मग आम्ही जर त्या शिक्षणातला पात्रच ठरणार नाही तर आम्ही पुढची म्हणजे दुसरी नोकरी कशी करणार? आणि त्यानंतर आता जे हे यांच्या जागा निघतात किंवा जे म्हणतात की एमपीएससी द्या, एमपीएससी थ्रू लागा, पण एमपीएससी थ्रू कसं लागणार? आज जागांचं म्हणजे तुम्ही जो कोटा भरता तो आरक्षणाखाली भरता, त्या आरक्षणाच्या याच्यातून सुद्धा आमच्या जागा ज्या असतात ते 0, 3, 4, 5 असतात. मग त्या 5 जागेमध्ये 5 लाख फॉर्म येतात, तर त्यामध्ये आमचा नंबर कसा लागेल? मग आज आम्ही जिथे आहे आम्ही इतकं ज्ञानदानाचं काम करतो, त्यानंतर आम्ही आमच्या श्रद्धेने निष्ठेने पूर्णपणे करतो, त्यातल्या त्यात आम्हाला तुटपुंजा पगार मिळतो. आम्हाला ऑर्डर दिल्या गेलेली होती कंपनीतर्फे.